तर मी तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे रेड टॉप जो तुम्हाला दाखवला, ब्ल्यू कलरचे जीन्स आणि ही क्रॉस बॅग आणि माझे जे विंटरचे शूज आहे ना ते घातलेले आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 8:30 आणि लवकरच व्हिडिओला सुरुवात करत आहे. आणि परीबेला दोन्ही गेलेले आहे स्कूलला आणि परीला आता बरं वाटते. काल मी व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ आला नाही कारण की परीला बरं नव्हतं आणि कंटिन्यू मी तिच्यासोबतच होते, टाईम स्पेंड करत होते, तिची काळजी घेत होते. आणि आता तिला बरं वाटतंय तर मग ती स्कूलला गेले. सोबतच डॉक्टरचं सर्टिफिकेटसुद्धा घेऊन गेलेले आहे. काल क्लिनिकमध्ये घेऊन गेलो, प्रॉपर चेकअप झालं तिचं आणि मग डॉक्टरने सर्टिफिकेट दिलं आणि ते सर्टिफिकेट स्कूलमध्ये सबमिट करावं लागतं. 3 दिवसापेक्षा जास्त जर तुम्हाला सुट्टी घ्यायची असेल तर मग सर्टिफिकेट लागतंच लागतं. मी या अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं ते. आणि आता काही दिवसच राहिलेले आहे, भारतात जायचं आहे, तर मग काही गोष्टी घरातल्या आवरायच्या आहे मला. म्हणजे तिथे गेल्याच्या नंतर मग कसं घर पूर्ण बंद राहील, मग त्याची काळजी घेऊन मग थोडंसं फार मला घरातलं काही आवरायचं आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच. आणि ब्रेकफास्टसुद्धा बनवायचा आहे. 8:30 झालेले आहे सकाळचे आणि आता सध्या योगा काय करते, सकाळी नाही करत आहे मी, दुपारच्या वेळेसच करते, कारण की सकाळचा जो टाईम असतो मी ना पटकन आवरून घेते आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात परीबेलाच्या त्या करून घेते. सध्या काही गडबड होते माझी म्हणून. तर चला मग आता ब्रेकफास्ट वगैरे बनवते. आणि वातावरण इतकं छान आहे ना, काल सकाळी पाऊस पडला, आज पण सकाळी पाऊस पडला. तर तुम्हाला तर मी आता ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे पोहे मनोज आणि माझ्यासाठी. मनोजची आता मीटिंग चालू आहे. तर इथे एक गोष्ट खूप चांगली आहे का इथे नळाला दोन प्रकारचे पाणी आहे, एक गरम पाणी आणि गार पाणी. आणि जेव्हा अशी खूप जास्त थंडी असते ना तेव्हा गरम पाण्यामध्येच ना काम करण्याची इच्छा होते, म्हणजे भांडी वगैरे जे क्लीन करायचे असेल ना तर गरम पाण्यानेच करते. आणि एवढं गरम पाणी आणि त्या गरम पाण्यामध्ये हात जरी टाकून काम केलं ना तरी पण काहीच फील होत नाही, कारण की थंडीच तेवढी राहते. म्हणून मग तेवढं बरं आहे. नाही तर नुसतं गार पाण्याचा ऑप्शन असला असतं ना तर मग भांडे म्हणजे घासायला किंवा ते सगळं वॉश करायला आहे ना खूप जीवावर आलं असतं. आणि आता इतकी जबरदस्त थंडी आहे ना, 2 मिनटं मी तुमच्याशी फक्त बाहेर बोलत होते ना तर माझे कपडे पूर्ण गार झाले ना, एकदम असे कुडकुडत होते मी. तर चला आता ब्रेकफास्ट बनवून घेते मी. आता 8:45 होत आलेले आहे आणि साईड बाय साईड चहासुद्धा ठेवणार मी.
या चहा घ्यायला. तर नाश्ता वगैरे झालेला आहे आणि चहासुद्धा घेतला, तुम्हाला दाखवलं मी. तर कॉर्नरमध्ये मी जे एक ट्री ठेवलेला आहे आणि एक असं काय म्हणतात त्याला, टेबल टाईप ठेवलेलं आहे ना, तर ते मी काढून घेणार आणि त्या साईडचं मला क्लीन करायचं आहे, कारण की तिथे कसं रोबोट जात नाही क्लीन करायला आणि ते हातानेच क्लीन करावं लागतं. चला मग ते आवरून घेते, पसारा आवरते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर गेल्या 2-3 दिवसापासून आहे ना मी विंडो ओपनच केली नव्हती, कारण की परीला बरं नव्हतं म्हणून. पण आता विंडो ओपन करते 15-20 मिनिटासाठी, कारण की बाहेरची फ्रेश एअर पण आहे ना घरात येणं खूप गरजेचं आहे, नाहीतर भिंती खराब होतात, अशी बुरशी वगैरे लागते. त्यामुळे घरात कसं आपण आहे ना स्वयंपाक वगैरे करतो आणि तो दमट वास, एक वेगळ्या प्रकारचा वास असतो ना, तर तो पण कमी होतो. म्हणून हे बघा, आणि जसं मी ओपन केलं ना बाहेरची जी फ्रेश एअर ना एकदम आतमध्ये यायला लागली, इतकं मस्त वाटतं ना. तर माझं जस्ट आवरून झालं, घरातलं सगळं आवरून झालं, देवपूजा झाली आणि तर इतकं प्रसन्न वाटतंय ना. तर आता थोडा वेळ जाणार आहे मी बेलाला आणायला आणि तिथून आल्याच्या नंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर भाजीमध्ये काहीच नव्हतं, तर मग मी काय केलेलं आहे, हे हिरवे मूग आहे ना ते भिजत ठेवले होते बघा, आणि ही भाजी मी डायरेक्ट कुकरलाच लावणार आहे, लवकर पण होईल आणि छान पण टेस्ट लागते. आणि आता 5 मिनिटच राहिलेले आहे, तर मी पटकन आता आवरून घेते आणि जाते तिला आणायला. आणि आज 2 टाइम स्कूल आहे, तर मग 4 राऊंड होतील माझे. तर चला मी जाते, तिथून येते आणि नंतर बोलते तुमच्या. तर आज आहे ना हलकंसं ऊन पडलेलं आहे. तुम्हाला जेव्हा वातावरण दाखवलं ना मी, तर तेव्हा ऊन नव्हतं, पण आता हलकंसं ऊन आलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये ना खूप म्हणजे जागा कमी आहे लक्झमबर्गमध्ये आणि घरं तर त्यापेक्षाही कमी आहे. पण आता ठिकठिकाणी आहे ना लक्झमबर्गमध्ये कन्स्ट्रक्शन होत आहे, म्हणजे घरं जास्त बांधतायत, कारण की आता लोकं भरपूर यायला लागलेले आहे गेल्या 2 वर्षामध्ये लक्झमबर्गमध्ये. तर मग चांगली गोष्ट आहे, जे लोकं येतात त्यांना भरपूर ऑप्शन्स पण मिळेल, कारण की इथे घरं घ्यायला म्हटलं ना तर ऑप्शन्स खूप कमी असतात आणि त्याच्यामध्ये अजून महाग घरं असतात. मग आपल्याला असं होतं ना, ऑप्शन्स कमी आहे, घरं पण महाग आहे, पण घर पण घ्यायचं आहे, तर मग त्या गोष्टी कधी कधी डिफिकल्ट होतात. पण ठीक आहे, काय हरकत नाही. पण या गोष्टी बघितल्यावर चांगलं वाटतं. जेव्हा आम्ही घर घेत होतो ना तर खूप कमी ऑप्शन्स होते, त्यामध्ये ना कोरोना चालू होता आणि म्हणजे ही 3.5 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते मी तुम्हाला. 2019ला आम्ही हे घर घेतलं होतं. तर चला जाते पटकन मी आता. किती मस्त ना सूर्यप्रकाश.
तर घाईघाई बेलाला आणलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली आणि भात झालेला आहे, चपात्या पण झालेल्या आहे. आता तर कुकरमध्ये ना मुगाची भाजी ना पटकन बनवायला मी ठेवली आहे. चला आता ती होईल 10-15 मिनिटात. आणि आता वाजलेले आहे 12 वाजून 20 मिनिटं. चला आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता वाजलेले आहे 12:45 आणि इथे बघा हिरव्या मुगाची भाजी केलेली आहे, इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. आणि चला आता आम्ही जेवण करतो. बेलाला पण लवकर जेवायला देते. जे जेवण झाल्याच्या नंतर परत आम्हाला 1:30 वाजता निघायचं आहे. चला. आणि रोज मी जेवण दाखवते ना तर त्याचा उद्देश असा का भरपूर जण मला म्हणतात का कोमलताई तू जेव्हा पण जेवण दाखवते ना तर आम्हाला लगेच आयडिया मिळते का आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं, मग ते दुपारचं असो किंवा संध्याकाळचं असो. म्हणून मग आहे ना मी हे जेवण दाखवत असते. चला तर तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं भारतात येण्यासाठी काही दिवसच राहिलेले आहे आणि तुम्हाला हे पण मी खूप वेळेस सांगितलेलं आहे का इथे 8 ते 9 महिने खूप थंडी असते आणि 3 महिनेच उन्हाळा असतो. 3 महिने पण आपण बोलू नाही शकत, फक्त 2च महिने. एक जो उन्हाळ्याचा जो एक महिना असतो त्याच्यामध्ये पण ना खूप पाऊस पडत असतो, थंडी असते. आपण 2च महिने पकडूया. तर तेव्हाच आहे ना असे जे समर ड्रेसेस असतात ना तर ते वापरणं होतं. अदरवाईज आहे ना मग पूर्ण तुम्हाला जॅकेट, पूर्ण फुल कपडे आणि थंडीमध्ये जेव्हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असतं तेव्हा तर आहे ना तुम्हाला खूप पॅक व्हावं लागतं. मग अशा वेळेस आहे ना हे समर ड्रेसेस जे असतात ना तर ते वापरणं होत नाही. तर मी विचार केला तर मी भारतात जात आहे तर मग म्हटलं हे जेवढे पण माझे ड्रेसेस आहे ना समर ड्रेसेस तर हे मी घेऊन जाईल, इवन तिथं वापरणंसुद्धा होईल, कारण की आम्ही तिथे थोडे जास्त दिवस राहणार आहोत तर मग ते कपडे पण वापरणं होईल. नाही तर मग काय होतं जे समर ड्रेसेस ना मी घेऊन ठेवते आणि मग ते जास्त वापरणंच होत नाही. काय काय समर ड्रेस असं आहे का मी एकदा घातलेले आहे त्याच्यानंतर मग मी परत वापरलेच नाही. आता एवढे बघा हे सगळे जे फुल ड्रेसेस आहे ना खूप छान छान असे फुल ड्रेसेस आहे बघा. हे पण मी खूप एकदाच घातलेलं आहे. मला असं वाटतं मी इटलीला गेले होते ना तेव्हा हे एकदा घातलेलं आहे, त्यानंतर हे अजून घातलेलं नाही आहे. इवन हे पण मी अजून घातलेलं नाही आहे. तर मी आणलेले आहेत ना तर ते हे फक्त मी आता वॉर्डरोबमध्ये जस्ट आता हँगरमध्ये असे लावलेले आहेत. तर आता मला जेवढे वापरायचे आहे ना तर हे सगळे मी आता म्हणजे आपण घरात तर नॉर्मल कपडे घालतो पण असं कुठं बाहेर वगैरे जायचं असेल ना तर हे ड्रेसेस वगैरे मी आता घेऊन जाणार आहे. काय करणार आहे, जेवढे पण ड्रेसेस आहे ना मी काढून ठेवते आणि नंतर मग कसं माझ्या लक्षात राहील का आता हे घेतलेलं आहे असं. आणि हा ड्रेस इतका छान आहे ना, लाईट पर्पल कलर आहे बघा आणि हा वन पीस आहे आणि मस्त फिटिंगमध्ये बसतो आणि थोडासा वेगळा. आणि नॉर्मली आपण आहे ना वेगवेगळे असे घेत असतो, लॉंग गाऊन वगैरे घेत असतो, पण हा थोडासा वेगळा पॅटर्न मला वाटला. आणि हा मी मला असं वाटतं टर्कीला घेतला होता. तर मग जेव्हा मी बाकीच्या ज्या गोष्टी तुम्हाला दाखवलं पण हा एक घेतला होता, मी ते दाखवायचंच राहून गेलो होतं तुम्हाला. आणि टर्कीला जेव्हा गेलो होतो ना तिथे ना खूप साऱ्या व्हरायटीज होत्या कपड्यांच्या आणि तिथे क्वालिटी पण कपड्यांची चांगली असते आणि तिथे स्वस्तसुद्धा असते. आणि युरोपमध्ये पण भरपूर तुम्हाला शॉपमध्ये ना टर्कीचे कपडे तुम्हाला बघायला मिळेल, इवन बांगलादेशचे पण असतात, इवन आपल्या भारतामध्ये पण जे कपडे असतात ते पण बघायला मिळतात. मी 1-2 वेळेस तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं होतं आणि मनोजने पण एक शर्ट घेतला होता तेव्हा मेड इन इंडिया लिहिलं होतं, ते पण भारी वाटत होतं. तर ते वेगवेगळ्या कंट्रीचे असतात पण मोस्टली या 3 देशांचे किंवा चायनाचे पण असतात.
आता मला या ड्रेसवरनं ना ते टर्कीचं आठवलं, तर ती टर्कीची ट्रिप पण खूप छान होती आणि तुम्ही ते बघितलेच व्लॉग्स. तर आता हे जेवढे पण आहे ना माझे वन पीसेस, ते सगळे मी लॉंग, स्पेशली जे लॉंग आहे ना ते ड्रेसेस मी आता काढणार आहे. हे जॅकेट वगैरे पण घेते मी, कारण की जॅकेट वगैरे पण हे जे पातळवाले राहतात ना जॅकेट, ते पण जास्त वापरणं होत नाही. आणि आपल्या इंडियामध्ये पण कसं थोडीशी थंडी आहेच आणि आता थंडीचा महिना चालू आहे, तर मग तिथे पण जॅकेट वापरणं होईल. तर बघते आता तिथे सुद्धा हे जॅकेट, हे मला असं वाटतं हार्डली मी दोन वेळेसच यूज केलं, 2 ते 3च वेळेस यूज केलं असेल. चला. तर हॉलचं आवरून झाल्याच्या नंतर मी आता बेडरूममध्ये आले आणि आमची जी फ्रेम आहे ती पुसायला मी सुरुवात केलेली आहे. तर घर आहे ना रोड टच असल्यामुळे काय होतं, घरात आहे ना खूप धूळ येते आणि आता थंडी जरी चालू असली तरी पण आहे ना धूळ येते घरात. नॉर्मली मी विचार करायचे का आता उन्हाळा चालू आहे तर नॉर्मली धूळ येईल, पण मग थंडीमध्ये ना दरवाजे खिडक्या सगळ्या बंद असतात तरी पण धूळ येते, भरपूर येते. तरी पण 15-15 20-20 दिवसांनी ना मी हे सगळं क्लीन करण्याचा प्रयत्न करते. तर आता मी क्लीन करत होते ना तर भरपूर आहे ना धूळ होती तिथे. आणि माझ्या हातात आहे ना तुम्हाला जो गोल्डन कलरचा ग्लास दिसतोय ना, तर 2 वर्षापूर्वी परीने ना स्कूलमध्ये तो क्रिसमसमध्ये ना बनवला होता आणि ती आठवण म्हणून मी ना या शेल्फच्या इथे ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर या ज्या छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला दिसत आहे ना, तर त्या आहे ना खूप विचार करून घेतलेल्या आहे. जेव्हा घराचं काम होत होतं ना, तर जेव्हा असं भरपूर वस्तू आणायला जावं लागायचं, तर मग मी विचार करायचे घरासाठी कोणत्या वस्तू आहे ना चांगल्या दिसतील, अशा छोट्या छोट्या ज्या शेल्फवर आहे ना ठेवायला चांगल्या दिसतील. तर मग बेडरूमच्या नुसार आहे ना त्या गोष्टी मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्या वस्तू अशा छोट्या छोट्या आहे आणि वेगळ्या आहे. तर मग इथे तुम्ही बघू शकता एक छोटंसं ना असं फ्लावर पॉटच आहे, पण तो पण आता क्लीन करून घेईल, नाहीतर मग नॉर्मली काय करते मी थोडंसं आहे ना वॉश करून घेते मी, पण आता वॉश नाही केलेलं आहे, वाईप्सने मी व्यवस्थित पुसून घेतलं. आणि एक चांगली गोष्ट आहे का जेव्हा पण मी क्लिनिंग करते ना वाईप्सनेच करते, इझीने ना क्लीन पण होतं. आणि हा हार्ट शेपचा जो तुम्हाला शोपीस दिसतोय ना तो माझा सगळ्यात फेवरेट आहे. आणि असाच सेम आहे ना मी अशाच टाईपचा आहे, पण तो हार्ट शेपचा नाही आहे, तो ॲपलचा शेपचा आहे, पण तो किचनच्या इथे एक छोटीशी विंडो आहे ना तिथे ठेवलेला आहे मी. हे पटकन मी आता क्लीन करून घेते. आणि ते सगळं क्लीन करून झाल्याच्या नंतर अगोदर आहे ना बेडच्या बाजूला आहे ना हा शेल्फ नव्हता, तर खूप रिकामी जागा वाटत होती, तर म्हटलं काहीतरी ना वेगळं काहीतरी ठेवायचं आहे. तर हॉलमध्ये नॉर्मली ना 2 ट्रीज आहे, तर मला इथे ट्री ठेवायचा नव्हता म्हणून मग हे शेल्फ ठेवलं, पण हे शेल्फ पूर्ण रिकामं होतं. नंतरचे हे 3 जे शोपीसेस आहे ना ते मी नंतर ठेवले त्यामध्ये, जेणेकरून अजून चांगलं दिसेल आणि जी जागा रिकामी आहे ती पण ना पूर्ण अशी मोकळी दिसणार नाही.
आणि हे सगळ्या जेवढ्या वस्तू आहे ना बेडरूममधल्या, त्या सगळ्या मी व्यवस्थित पुसून घेतल्या. आणि जेव्हा आपण घर सजवतो, घर बनवत असतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं या सगळ्या वस्तू ठेवायच्या, पण मग त्या गोष्टी मेंटेन करायला किंवा स्वच्छ ठेवायला पण खूप वेळ लागतो. तर सगळं आवरून झालेलं आहे, छान क्लिनिंग झाली आणि बेडशीट पण चेंज केलेलं आहे आणि दर आठवड्याला चेंज केलीच पाहिजे. आणि कुशन कवर आहे ते पण चेंज केलेले आहे. तर पूर्ण सेटच आहे तो. हे बघा, सगळं क्लिनिंग जाऊन एकदम फ्रेश वाटतंय आता मला. आणि आता योगाचा टाईम झालेला आहे. जेवण केलं, जेवण करून ही सगळी कामं केल्याच्या नंतर काय जेवण छान डायजेस्ट झालं. आणि आता सध्या सध्या तरी आहे ना, गेल्या 8-10 दिवसापासून ना मी दुपारीच योगा करते. तर चला आता योगा टाईम झालेला आहे, योगा करते. त्यानंतर मग थोडीफार कामं तर राहिलेलीच आहे. आणि हो, सगळ्या मिळून म्हणजे माझ्या मैत्रिणी वगैरे जाणार आहोत मूवी बघायला. तर इंग्लिश मूवी आहे तो, तर कोणता आहे तो मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर दाखवेनच. आणि माझ्या मैत्रिणी ऑलरेडी तिकीट वगैरे बुक केलेले आहे आणि आम्ही 4 जणी आहोत. आणि तुम्हाला माहीतच आहे मला आहे ना असं मूवी बघायला जायला ना वेळ मिळत नाही. मागच्या वेळेस गेलो होतो आम्ही बघायला, सलमान खानचा होता तो, मग तेव्हा मनोज मी आम्ही सगळे सोबत गेलो होतो. पण असं एकटं जायला मैत्रिणीसोबत आहे ना वेळ मिळत नाही. तर मग 4:45चा टाईम आहे मूवीचा, तर मग त्या अगोदर घरात आवरून जाणार आणि त्यासोबत
But I already informed to Kevin. Kevin informed to Marcus. So yeah, but apart from 3A plus U, don't nobody knows. Yeah, this VAT issue really I want to fix. Really, really
तर तुम्हाला सांगितलं आम्ही मूवी बघायला जाणार आहोत, तर मी हे टॉप घालणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे क्रिसमस सीझन आहे, तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं रेड कलरचं काहीतरी घालायचं, म्हणजे मग टॉप असेल किंवा फुल ड्रेस असेल किंवा जॅकेट वगैरे असेल, जे असेल ते रेड कलरमध्ये. तिथे डेकोरेट पण खूप छान केलेलं आहे क्रिसमसचं, तर म्हटलं मग छान फोटोसुद्धा काढता येईल तेव्हा. तर आता थोड्या वेळात मी चहा घेणार आणि मग रेडी व्हायला जाणार. 10-15 मिनटं त्यांना मी रेडी होणार, कारण की मला लवकर निघायचं आहे. 4:45ची मूवी आहे, तर मला 3:55च्या बसने निघायचं आहे आणि जायला आहे ना अर्धा तास लागेल, त्या मॉलपर्यंत अर्धा तास लागतो जायला. तर चला पटकन रेडी होते आणि तुम्हाला माझा पूर्ण आजचा लुक पण दाखवते.
तर मी तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे रेड टॉप जो तुम्हाला दाखवला, ब्ल्यू कलरचे जीन्स आणि ही क्रॉस बॅग आणि माझे जे विंटरचे शूज आहे ना ते घातलेले आहे आणि जॅकेट तर येणारच. आणि अशी हेअरस्टाईल आणि सिम्पल मेकअप केलेला आहे. आता मैत्रिणीसोबत जात आहे तर मस्त असं थोडा एन्जॉयमेंट तर झालाच पाहिजे, बरोबर आहे का नाही? कारण की मी खूप अशी सारखी सारखी जात नसते, तर कधी मला वेळ मिळाला किंवा असं प्लॅनिंग झालं तर मी आवर्जून जाते. तेवढंच फ्रेश वाटतं घरातल्या कामांमधून आणि बाकीच्या गोष्टींमधून, बरोबर आहे का नाही? आणि अजून 5 मिनिटं आहे माझ्याकडे, तर मी विचार केला चला मी आता तयार झाली आहे तर तुम्हाला माझा पूर्ण लुक दाखवते आणि तिथे गेल्याच्या नंतर थोडंफार मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला.
हाय करते.
काय आहे? E78910.
Start झाले.
Can you hear me? Honey, now is a really bad time. Okay. Bye.
Tennessee balls. Fireworks bring sugar string to chew.
तर मूवी खूप छान होता आणि मी सांगायचं विसरून गेले तुम्हाला, तर वॉंका होता मूवीचं नाव ना. आणि चॉकलेटवर ही पूर्ण फिल्म आहे. आणि ही मूवी बघता बघता असं वाटत होतं आम्हाला का कोणीतरी आम्हाला चॉकलेट द्यावं काय ग, पण <laughs> मूवी संपली आणि शेवटी आम्ही मग चॉकलेट खाल्लं. आणि आबोलीकडे होतं शेवटी चॉकलेट, <laughs> आबोलीकडे होतं चॉकलेट, मग तिने दिलं आणि आम्ही खाल्लं ते चॉकलेट. आता आम्ही इथे ना मस्त फोटोज काढतोय. कसं वाटलं मूवी?
एक नंबर.
<laughs> चला. तर मला येऊन 10 मिनटं झाले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता वाजलेले आहे 8:30. आणि मनोजला मी तेच सांगत होते का मूवी खरंच खूप छान होता आणि आजचा शेवटचा दिवस होता आणि परिबेलाची लवकर स्कूल असली असती ना, म्हणजे लवकर सुटली असती ना स्कूल, तर त्या दोघींना घेऊन गेले असते मूवी बघायला आणि लहान मुलांना पण खूप आवडला असता. इतका छान होता तो मूवी. तुम्हाला सांगितलं चॉकलेटवर आहे ना तो पूर्ण मूवी बनवला होता आणि अक्षरशः ना चॉकलेट खाण्याची इच्छा होते तो मूवी बघता बघता. तर छान वाटलं. आणि मनोज गेले होते त्या दिवशी मूवी बघायला, आता मी गेली माझ्या फ्रेंडसोबत मूवी बघायला. आणि परीला विचारू आजचा दिवस कसा. परी ये इथे. तर मी काल व्हिडिओ आला नाही तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केले परीसाठी स्पेशली. तर आता परी बरी आहे म्हणून तिला स्कूलला पाठवलं होतं आणि तिच्यासाठी आणि बेलासाठी मी गिफ्ट आणलं. परी तुझं गिफ्ट दाखव, तर म्हणजे ती खुश होऊन जाणार.
हे बघ माझं
आणि हे बेलाचं पिंक कलरचं आहे बघा, ब्रेसलेट आहे गळ्यात घालण्याचं आहे आणि ही रिंग आहे ना. आवडलं तुला?
याच्यामध्ये होता.
आणि हे परीला गिफ्ट आणलेलं, याच्यामध्ये पण हे ब्रेसलेट होतं, रिंग होतं आणि गळ्यातलं. आवडलं बाबू तुला?
हो.
आणि आता कसं वाटतंय तुला?
याच्यामध्ये माझं एक छोटी डॉल ठेवू शकते.
हो, आणि तुला कसं वाटतंय आता?
छान वाटतं.
आणि तुला सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केले, त्यांना thank you बोल ना.
Thank you.
<laughs> तर आता तिला बरं वाटतंय, तर तिला बघून मला बरं वाटतंय. तर आजचा असा दिवस होता आणि भारतात येण्याची तयारी सुरू झालेली आहे आमच्या सगळ्यांची. आणि जे जे कपडे लागतात ते ते काढून ठेवलेले आहे, थोडीफार साफसफाईसुद्धा केलेली आहे. तर योगा कशी करते मी थोडंफार तुम्हाला दाखवलेलं आहे आणि नक्कीच तुमच्यासोबत मग तो व्हिडिओ शेअर करणार. आणि मनोजचं सांगितलं तुम्हाला जेवण झालेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या हाताने मस्त बटाट्याची भाजी बनवली होती. अर्धा स्वयंपाक मी करून गेले होते, तर त्यांच्या हाताने मस्त बनवली त्यांनी भाजी आणि खाल्ली आणि मला फोटो पाठवला. हे बघा, मग छान झाली होती का?
छान झाली, आम्ही सर्वांनी तिघांनी खाल्ली. आणि मग आता बरीला झोपवतच होतो, पण मग ती झोपली नाही, ती तुझी वाट बघत होती.
हो ना, तरी पण मी आली पटकन येण्याचा प्रयत्न केला, कारण की लगेच बसेस अवेलेबल नाही राहत ना.
हो ना, ते लांब पण आहे थोडंसं, पण ठीक आहे. आता तू बघ, आता तू लवकर जेवण करून घे.
हो ना,
म्हणजे मग तुला व्हिडिओ एडिट करता येईल.
हो, तर मी आता मस्त बटाट्याची भाजी खाणार, म्हणजे जेवण करणार आहे. आणि मनोज बटाट्याची भाजी खूप छान बनवतात आणि मी नसतानाच चांगली बनवतात अजून. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye
Bye. And remember, you are worth it. Bye. And make sure you like and subscribe.
Bye.